संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणाऱ्या दोन हजार आठ साली झालेल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल तब्बल सतरा वर्षांनी लागलेला आहे आणि या प्रकरणामध्ये सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. आज मुंबई सत्र न्यायालय विशेष एनआयए कोर्टाद्वारे हा निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये संशयित आरोपी साध्वी Pragya Singh Thakur यांच्यासह सात जणांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी एनआयएने न्यायालयात केलेली होती. आज विशेष न्यायालयाने निकाल देताना सतरा वर्षानंतर सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. न्यायाधीश ए के लाहोटी यांच्याकडून या निकालाचं वाचन करण्यात आलेलं आहे. साध्वी प्रज्ञासिंग यांच्यासह कर्नल Prasad Purohit, मेजर रमेश उपाध्याय यांच्यासह सात जणांवर या प्रकरणी आरोप लावण्यात आलेले होते. या बॉम्बस्फोट प्रकरणाच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून न्यायालयाच्या परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आणि जे आरोपी निर्दोष सुटलेले आहेत, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून त्यांची नावं बघूया. साध्वी Pragya Singh Thakur, कर्नल Prasad Purohit, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय, अजय राहिरकर, सुधाकर द्विवेदी, समीर कुलकर्णी, सुधाकर चतुर्वेदी. आणि हा निकाल देताना कोर्टानं नेमकं काय म्हटलेलं आहे तेही बघूया. मालेगाव बॉम्बस्फोटातील सातही आरोपींची कोर्टानं निर्दोष मुक्तता केली आहे. संशयाच्या आधारावर आरोपींना शिक्षा होऊ शकत नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे. आरोपी विरोधात युएपीए कायदा लावणं योग्य नव्हतं. आरडीएक्स आणि बॉम्ब पुरोहितांनी आणल्याचा कुठलाही पुरावा नाही. प्रज्ञा ठाकूर यांच्या बाईकवरती ब्लास्ट झाला नाही हे सिद्ध झालंय. बॉम्बस्फोटातील आरोपींमध्ये एकत्र कोणतीही बैठक झाली नाही. बॉम्बस्फोटाच्या पंचनाम्यात पोलिसांकडनं अनेक त्रुटी राहिल्या. दरम्यान जे पदरात पडलं त्यावर समाधानी आहे अशी प्रतिक्रिया कर्नल पुरोहित यांनी दिली आहे. तर आमची सतरा वर्ष वाया गेली ती भरून कोण देणार असा प्रश्न निर्दोष सुटलेल्या सुधाकर चतुर्वेदी यांनी केला आहे.
जगात वाईटापेक्षा चांगलं खूप चांग-, जास्ती आहे. ठीक आहे, जे घडलं त्याच्याबद्दल चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही. जे पदरात पडलं यश त्याच्याबद्दल सर्वांनी समाधानी राहायला पाहिजे, त्याप्रमाणे मी देखील समाधानी आहे. ठीक आहे, कुणाच्याही विरुद्ध बोलण्यात कुठल्या मला काही स्वतः स्वारस्य नाही.
वहाँ का जो एटीएस चीफ था एपीआई बागाड़े, वो हमारे यहाँ बम प्लांट किया, ऐसा एनआईए ने चार्ज में लिखा हुआ है. सत्रह साल के बाद जो फैसला आया है, हम तो इसको फैसला बोलते हैं, न्याय नहीं है, ये फैसला है, न्याय नहीं है, फैसला है. सत्रह साल का जो हमारा समय गया वो वापस कौन करेगा, इसकी भरपाई कौन करेगी?
आज देशातील तत्कालीन काँग्रेस नेतृत्वाने समस्त हिंदूंची माफी मागायला हवी. या यच्चयावत यंत्रणांचा जो दुरुपयोग केला, अल्पसंख्याकांचा जो विश्वासघात केला, त्यांना सामोरं जाऊन त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन असं दुराचरण, असं गलिच्छ राजकारण या देशामध्ये परत करता कामा नये.